तुझ्या आतमध्ये जा, सामानाच्या आवरावर कर.
जमिनी नाही करू याचीच करतो.
आपण नाही राहायचं इथं, निघून जायचं. अरे बाबा, मी तुझ्याशी बोलतोय. आता आपण इथं राहायचं नाही. हे शहर सोडून, हे घर सोडून निघून जायचं.
दादा, तुला जायचंय ना, तू खुशाल जा, पण मी इथून कुठेच येणार नाही. आजपर्यंत तू जसं म्हणाला तशी वागले ना मी. तू करणसोबत प्रेमाचं नाटक करायला लावलं, केलं मी. त्याच्याशी लग्न करायला लावलं, सगळंच केलं. लग्नानंतर तू मला जसं वागायला लावलं सगळं वागले मी, वागले ना. पण खरं तर इथेच चुकले मी. मी असं वागायला नको होतं रे. तुला सांगू दादा, या घरातील लोक खरंच खूप चांगले आहेत रे. माझ्या सासूने माझा सून म्हणून स्वीकार केला, अगदी मुलीसारखं सांभाळतात मला. तुला जायचंय रे दादा, तू जा, मी माझ्या घराला सोडून कुठेच येणार नाही.
ए पगले, आपण या घरात फक्त नाटक करत होतो, नाटक.
हो, आपण या घरात नाटक करत होतो आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी ते केलंही. पण का माहितीये, कारण तू मला भावाचं प्रेम दिलं, माझा सांभाळ केला आणि त्याच उपकाराचे ऋण फेडण्यासाठी मी हे सगळं नाटक केलं. पण चुकले रे मी, खरंच चुकले.
हे बघ, परत तुला सांगतो, आपण या घरात खेळ खेळला आणि तो खेळ कायमचा संपला.
आ?
दादा,
क्या बात, म्हणजे स्वतःच्या भावानं केलेल्या उपकाराचं ऋण फेडण्यासाठी स्वतःच्या घरच्या लोकांचा जीव घेतलास.
खरं मला मान्य आहे माझ्या हातून चूक झाली आहे, पण मला सांगण्यासाठी एक संधी तरी दे तू.
सांग ना ग, कसली संधी पाहिजे? आणि हे रडण्या रडण्याचं खोटं नाटक करते. अरे किती जरी सारसूपणाचं आव आणलंस ना, पण तुम्ही दोन बहीण भावांनी मिळून माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचं जे नाटक रचलं होतं ना, त्या नाटकाचा पडदा आता उठलाय.
ऐकून घे करण माझं, एकदा ऐकून घे. मला सत्य ते सांगायचे, पण तुला ऐकून घ्यावं लागेल. ऐकून घेशील ना माझं?
काय सांगणार आहेस ग? सांग ना, काय ऐकून घेऊ मी? वर तोंडानं माझं ऐकून घ्या म्हणायला लाज वाटत नाही थोडी? सांग ना, काय अपराध होता माझा? तुझ्यावर प्रेम केलं ही चूक होती माझी? की त्या कोठीवरून या बंगल्यात माझी बायको बनवून आणलं हा अपराध होता माझा? की तुझ्या कपाळावर पवित्र असा कुंकवाचा टिळा लावून या समाजात मानाचं स्थान दिलं हा गुन्हा होता माझा? त्याला माझंच चुकलंय. तुझ्या या या अशा जारी सौंदर्यावर फिदा झालोय आणि त्याचा फायदा घेऊन तू मला तुझ्या ताटाखालचं मांजर बनविलंस. तुझ्या म्हणण्यानुसार मी वागत गेलो, चालत गेलो, तुझ्यावर विश्वास टाकून, आणि त्या संधीचा फायदा घेऊन तू माझ्या जन्मदात्या आई वडिलांना, बहिणींना या घराबाहेर हाकलण्यास भाग पाडलं. अरे त्या निष्पाप जीवांना तडपडत तडपडत रस्त्यावर मरावं लागलं, याला कारण फक्त तू. सांग सांग, काय अपराध होता माझा? तुझ्यावर प्रेम केलं ही चूक होती माझी? अरे सगळं काही करताना तुझ्या मनात जरा देखील विचार आला नाही आपल्या प्रेमांचा, माझ्या भावनेचा. पण तो विचार तर तुझ्या मनात काय येईल ग? एक गटारातली घाण ग तू, तुला काय कळणार होतं पवित्र गंगा जलाचं महत्व? अरे या या नोकर चाकरांनी गजबजलेल्या बंगल्याची राणी बनविलं होतं मी तुला, पण तुला या नोकर चाकरांनी गजबजलेल्या बंगल्याचा वीट आला होता, कारण तुला हवी होती तीच कोठी आणि त्याच कोठीवरील तो मिरमिरत्या दिव्याचा प्रकाश, त्याच कोठीवरील तो घुंगरांचा आवाज आणि त्याच कोठीवर प्रत्येक रात्री नवीन नवीन तरुणांसाठी सजविलेली शेज. जायचं आहे ना तुला त्याच कोठीवर? बंधनमुक्त जीवन जगायचं आहे तुला, बंधनमुक्त व्हायचं आहे माझ्या विवाह बंधनातून. जा कजरी, आज मी माझ्या विवाह बंधनातून तुला बंधनमुक्त करतो. तुझं आणि माझं नातं कायमचं संपलंय.
बोलू नको.
जा, जायचंय तुला त्याच कोठीवर. जा, चलती हो माझ्या नजरेसमोरून आणि उचल तुझ्या या गंध्या नालीच्या किड्याला आणि घेऊन जा तुझ्या कोठीवर.
बस बस करण बाबा, यानंतर एक शब्द जरी बोललास ना मी विसरून जाईल मी कोबरा आहे म्हणून. आणि हा कोबरा एखाद्या माणसाच्या आयुष्यात डंक जेव्हा मारते तेव्हा पाणी सुद्धा पेऊ देत नाही. आणि परत तू ती चूक करतोयस जी चूक तुझ्या बापाने केली होती. काय म्हणालास?
हा हा गंधा नालीतील किडा, पण याच गंधा नालीतील किडा किड्याला भेटण्यासाठी तू वारंवार त्या गंधा नालीतच येत होतास. आणि परत बजावून सांगतो, त्या माझ्या कोटीवर या या मुलीला स्पर्श करणारा पहिला आणि शेवटचा पुरुष तू होतास आणि परत तीच चूक करतोयस. अरे कोबरा आहे मी कोबरा, आणि आता जर मी मनात ठरवलं ना याच ठिकाणी तुझा मुर्दा पाडू शकतो.
अरे काय बोलतोस तू? करण माझा पती आहे आणि माझ्या पती विरुद्ध कुणाची वाईट नजर मी मुळीच खपून घेणार नाही. अरे मी पत्नी आहे त्याची.
वाह वाह कजरे वाह, पत्नी औरत चोरो हे पगले, हे सगळं काही संपून जात जेव्हा एखादी बाई एखाद्या कोटीचा दरवाजा ओलांडते तेव्हा. म्हणून म्हणतो आता या ठिकाणी एक क्षण सुद्धा थांबायचं नाही. चल माझ्यासोबत.
कुठे नेणार आहेस रे तुम्हाला? पुन्हा त्या कोठीवर? अरे बघ, करणच्या नावाचं मंगळसूत्र आहे माझ्याकडे. ज्या दिवशी मी करण बरोबर लग्न करून या घरात आले ना, त्याच दिवशी त्या कोठीशी असलेलं माझं नातं संपलंय रे. आता मी या घराची सून आहे, करण माझा पती आहे आणि मी माझ्या पतीला आणि या घराला सोडून कुठेच येणार नाही. तुला जायचंय तर जा.
का जाणार नाहीस? सांग ना, का जाणार नाहीस? अरे या घरात राहण्यासाठी काय शिल्लक ठेवलायस ग तू? विश्वासघात केलायस तू माझा, माझ्या प्रेमाचा आणि माझ्या कुटुंबियांचा. आणि सगळं करून परत याच घरात राहण्याची अभिलाषा बाळगतेस. आणि म्हणून तुला बजावून सांगतो, माझं माता भडकण्याच्या आत माझ्या नजरेसमोरून चालती हो, नाहीतर धक्के हाकलून देईन या घरातून.
करण, थांब जरा. काय चालू तू? हे बघ, कजरी कुठेही जाणार नाही. अरे ती तुझी बायको आहे. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तू तिच्याशी लग्न केलंयस, तेव्हा ती कुठंच जाणार नाही. कुठेच जाऊ नकोस, इथेच राहा.
ए कजरे, तू इनका झमेला छोड और तू चल मेरे साथ.
दादा, मी या घराचा उंबरठा ओलांडून आले ते या घरातून जाण्यासाठी नाही रे. मी जिवंतपणे तर या घरातून कधीच जाणार नाही, कधीच नाही. या घरातून जाईन ना, ज्याही दिवशी जाईन त्या दिवशी माझं प्रेत.
बरोबर बरोबर बोललेस तू. आता तू जिवंतपणे या घरातून जाणार नाही तर जाईल तुझं प्रेम. बे बेवड्या, साऱ्या तू कशाला आलास इथं?
हो, मी बेवडाचा, मी परा बेवडाचा.
पण तुला माहित आहे ना, या घरातला डाव जरी तुझा असला पण धागा मात्र मी विसरू नको.
येत्या प्रत्येक कामाचे पैसे मोजले मी तुला.
हो दिलेत ना, दिलेत, फुकट दिलेत का? ही सौंदर्याची खान मंजिरीबाईची मुलगी त्या श्रीमंताची भाची दिली, ती काय फुकट नाही दिली.
साल्या, साल्या तुला पुन्हा पैसे पाहिजे म्हणून तू खोटं बोलत आहेस.
नाही बोलत आहो खोटं, नाही बोलत आहो खोटं, अगदी सत्य बोलत आहो. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी जंगलाच्या रस्त्याने जात होतो की तेवढ्यात मला तिथं चिमुकल्या बाळाचा, एका चिमुकलीचा आवाज आला. मी खाली बघितलं तर एक लहानशी मुलगी होती, नवजात बाळ. ही मुलगी कोणाची आहे म्हणून मी जिकडे तिकडे तिच्या आई वडिलांचा शोध घेतला, पण कोणीच मला दिसलं नाही. तेवढ्यात दूरवर मला मंजिरीताई धावत जाताना दिसलं. मला वाटलं मंजिरीताईचं बाळ असेल म्हणून मंजिरीताईच्या मागे धावत गेलो. पण तेवढ्यात मंजिरीताईने विहिरीत उडी घेतली. मी तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, आरडाओरड केली, पण कुठूनच मदत पोहोचली नाही. आणि मंजिरीताई आपल्या प्रयत्नात तिला यश आलं. आणि मग मी त्या त्या चिमुकलीचं काय करायचं म्हणून काही दिवस माझ्याकडे ठेवली. थोडी मोठी झाल्यानंतर मी ती तुला स्वाधीन केली. आणि तुला जर खोटं वाटत असेल ना तर त्या बाळाजवळ, त्या चिमुकलीजवळ हा साडीचा पदर आणि हा नेकलेस घेतला होता.
अरे पण तू हे आधी का सांगितलं नाहीस? अरे हाच तो नेकलेस मी माझ्या मंजिरीला दिला होता. हीच ती साडी माझ्या मंजिरीसाठी मी घेतली होती. आणि आणि त्या दिवशी हीच साडी नेसून माझी मंजिरी माझ्या समोर आली आणि मला म्हणाली,
आ! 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 रसिक, रसिक, चल चल रसिक, आपण दूर कुठेतरी पळून जाऊ आ, आ, आणि आणि लग्न करू, कारण कारण माझ्या भावाने तुला जीवे मारण्याचा कट रचलाय. आ, आ, कदाचित कदाचित त्याने पाठवलेले गुंड इथे सुद्धा येतील. आ, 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 माझ्या उदरात वाढत असणाऱ्या बाळाची काळजी वाटते रे. आ, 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 तुझं काही बरं वाईट झालं तर आ- आ- आपल्या बाळाचं पितृछत्र हरवेल. आ, आ, आ.
आणि आणि त्याच वेळेस माझ्या मंजिरीच्या उदरात कळा येऊ लागल्या. मी तिला हॉस्पिटलमध्ये नेणार ज्या रस्त्याने निघालो त्या रस्त्यात त्या गुंडांनी आम्हाला अडवलं. आमचं जीव वाचवण्यासाठी मी आम्ही जंगलाच्या दिशेने पळालो, पण ती गुंड त्या जंगलात येऊन आम्हाला पकडले आणि मला खूप मारलं, खूप.
आणि त्याच वेळेस त्या माझ्या बाळाचा जन्म झाला. माझ्या मंजिरीला वाटलं असेल मला मारताना बघून कदाचित माझ्या बाळालाही मारून टाकतील, म्हणून माझी मंजिरी माझ्यापासून निसटली आणि आणि जाताना मला म्हणाली,
पळ रसिक, पळ! तू माझी काळजी करू नकोस रसिक, पळ! स्वतःचा जीव वाचव रसिक, रसिक पळ! तुला आपल्या बाळाची शपथ आहे.
मंजिरी! कदाचित कदाचित माझी मंजिरी माझ्यापासून दूर गेले नसती तर आज आज या जगात माझ्या समोर उभे असती. मंजिरीची मुलगी म्हणजे माझी कजरी, म्हणजे कजरी माझी मुलगी आहे. अरे मी तर मी तर कजरीचा बाप आहे, बाप. होय कजरी, तू माझी मुलगी आहेस, मी आहे तुझा बाप. नाही नाही, मी तुझा बाप होऊ शकत नाही. अरे मी तुझा बाप कसा होऊ शकतो पोरी? मी तर या कलियुगातील सैतान आहे, सैतान. खोल दरीत फेकलं गेलो, तिथून कसा बसा वाचलो आणि रस्त्यानं चालत जात होतो. रस्त्याने चालत जात असताना रस्त्यात मला लक्ष्मी अम्मा मिळाली. अरे तिनेच हे रूप दिलं, तिनेच जगायचं शिकवलं. कदाचित तिच्या सोबतीनं राहून माझ्या मराठी भाषेवर माझी तिचीच भाषा मला अवगत झाली. पण या या सैतानाने काय केलं? अरे पैशासाठी, संपत्तीसाठी, ऐश्वर्यासाठी सर्वात आधी खून त्या लक्ष्मी अम्माचाच केला. का का तर मला पैसा हवा होता आणि सूड घ्यायचा होता त्या चंद्रकांत श्रीमंतचा, म्हणून सोडानं पेटून उठलो. पण मी तुझा बाप कसा असू शकतो पोरी? नाही होऊ शकत मी तुझा बाप, कारण या समाजात कोणता असा बाप असेल की स्वतःच्या काळजाच्या तुकड्याला, स्वतःच्या मुलीला त्या नरक यात्रा भोगायला लावेल?
नाही नाही, मी मी तुझा बाप नाही. खरंच मी या समाजातील एक राक्षस आहे.
मिस्टर कोबरा उर्फ रसी, मी C I D inspector Abhijit Kadam. तुम्ही आताच दिलेल्या कबुली जबाबावरून लक्ष्मी अम्माच्या खुनाप्रकरणी तसेच अनेक मुलींना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याबद्दल मी तुम्हाला अटक करतो. You are under arrest. हवालदार, यांना गाडीत टाका.
करण बाबू, करण बाबू माफ करा मला. खरंच मी गुन्हेगार आहे तुमचा. सुळानं पेटून उठलो आणि हे सगळे कार्य माझ्या हाताने घडत गेले. पण पण खरंच सांगतोय करण बाबू, यात माझी मुलगी कजरी, तिचा काही दोष नाही. मोठ्या मनाने तिला, मोठ्या मनाने तिचा स्वीकार करा. खरंच बेटा, गुन्हेगार आहे का मी तुझा? बेटा, मी तुझा स्वतःचा बाप असून या जन्मात मी तुला बापाची माया किंवा कुठलंही सुख देऊ शकलो नाही. बरोबर आहे बेटा, माणूस जीवन जगत असताना न कळतपणे एखादी चूक माणसाच्या हातानं घडते, पण ती चूक लक्षात येऊनही वारंवार चूक करत असेल माणूस तर ती चूक राही नाही, तो गुन्हा असतो. आणि माझ्या मते तोच गुन्हा मी केलाय पोरी. तुझा स्वतःचा बाप असून आज हा तुझा बाप अभागी बाप बनलाय पोरी, अभागी. खरंच माफ कर बेटा मला, माफ कर. आणि जप पोरी तुझ्या संसाराला, तुझ्या संसारातील माणसांना, तुझ्या कुटुंबाला, तुझ्या नवऱ्याला. आणि खरं म्हणजे जप पोरी तुझ्या कपाळावरील त्या कुंकवाच्या टिळ्याला. आणि शक्य झाल्यास, शक्य झाल्यास माफ कर बेटा मला.
करण, खरंच रे, रसिक जो बोलला ना त्याचे शब्द न शब्द खरे आहेत. खरंच त्यावेळी जर तुझ्या बाबांनी मंजिरी ताईचं ऐकलं असतं आणि मंजिरी ताईचं लग्न रसिक सोबत लावून दिलं असतं तर तर कदाचित आपल्या कजरीच्या आयुष्यात जे काही घडलं ते कधीच घडलं नसतं. पण बाळा, कजरी परकी नाही, तुझ्या मंजिरी आत्याची मुलगी आहे. तेव्हा तिच्या कपाळी कुंकवाचा टिळा लावून तिचा स्वीकार कर.
वाट दुःखाची संपली, वाट दुःखाची संपली, दिन आला सोनियाचा. वाट दुःखाची संपली, दिन आला सोनियाचा. सुखी संसार फुलवू, सुखी संसार फुलवू, मळा फुलला प्रीतीचा. सुखी संसार फुलवू, मळा फुलला प्रीतीचा. तुझ्या जीवनी आला नारी टिळा कुंकवाचा. तुझ्या जीवनी आला नारी.